आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. हैदराबाद गॅझेट संदर्भातील शासन निर्णयाला स्थगिती देण्यास काल सर्वोच्च न्यायालयाचा नकार. सोलापूरसह राज्यातील अठ्ठावीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आरक्षणाचा कार्यक्रम जाहीर. सोलापूर जिल्ह्यात येत्या शनिवारपासून सुरू होणार यंदाचा ऊस गाळप हंगाम. बहुप्रतीक्षित पोलीस भरतीची जाहिरात अखेर आज प्रसिद्ध. आणि सत्तराव्या राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेला काल सोलापुरात उत्साहात प्रारंभ. आता घडामोडी विस्तारानं. हैदराबाद गॅझेट संदर्भात राज्य सरकारनं काढलेल्या शासकीय निर्णयाला स्थगिती देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळून लावली आहे. राज्यातील ओबीसी संघटनांनी यासंदर्भात याचिका दाखल केली होती. मात्र दाखल याचिकेवर तत्काळ सुनावणी घेण्यास नकार देत सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्यांना मुंबई उच्च न्यायालयात जाण्याचा सल्ला दिला आहे. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठापुढं या प्रकरणाची काल सुनावणी झाली. राज्यातील मुंबई वगळता सार्वत्रिक निवडणूक होणाऱ्या अठ्ठावीस महानगरपालिकांसाठी आरक्षण सोडतीचं वेळापत्रक राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी काल संबंधित महानगरपालिकांच्या आयुक्तांना दिलं आहे. आरक्षण सोडतीची जाहीर सूचना आठ नोव्हेंबरला वृत्तपत्रात प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर अकरा नोव्हेंबरला प्रत्यक्ष आरक्षणाची सोडत काढली जाईल. जाहीर आरक्षणावर चोवीस नोव्हेंबरपर्यंत सूचना आणि हरकती नोंदवता येतील. पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत प्राप्त सूचना आणि हरकतींवर निर्णय घेतला जाईल. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार अंतिम आरक्षण राजपत्रात प्रसिद्ध केलं जाईल. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षणाचं हे वेळापत्रक लागू असेल. साधारण जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकते. सोलापूर जिल्ह्यातील यंदाच्या ऊस गाळप हंगामाला येत्या शनिवारी एक नोव्हेंबरपासून सुरुवात होत असून सोलापूर जिल्ह्यातील एकूण चाळीस पैकी तेहतीस साखर कारखान्यांनी गाळप हंगामासाठी अर्ज केला आहे. मात्र अद्याप एकाही कारखान्याला परवाना दिला नसल्याची माहिती समोर आली आहे. मकाई, संतनाथ, स्वामी समर्थ यासह संत शिरोमणी, भीमा सहकारी, मातोश्री आणि इंद्रेश्वर या कारखान्यांनी अद्याप गाळप परवाना मागितलेला नाही. श्री सिद्धेश्वर, सिद्धनाथ, गोकुळ, मातोश्री आणि जयहिंद या कारखान्यांकडे मागील हंगामाची तेहतीस कोटींची एफ आर पी थकली असली तरी या कारखान्यांनी यंदाच्या गाळप हंगामासाठी परवाना मागितला आहे. दरम्यान यंदाच्या गाळप हंगामासाठी सोलापूर जिल्ह्यात साधारण दोन लाख बारा हेक्टर क्षेत्रावरील ऊस पीक तोडणीसाठी उपलब्ध आहे.
राज्यात पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस पदांची भरती करण्यात येणार असल्याची घोषणा यापूर्वीच करण्यात आली आहे. दरम्यान सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलीस दलात करण्यात येणाऱ्या भरती संदर्भात आज वृत्तपत्रांमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सोलापूर ग्रामीणमधील नव्वद आणि सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडील शहाण्णव तसंच राज्य राखीव पोलीस बल तसंच कारागृह या ठिकाणच्या पंचावन्न जागांची भरती निघाली आहे. उद्या एकोणतीस ऑक्टोबरपासून तीस नोव्हेंबरपर्यंत इच्छुकांना आपले अर्ज सादर करता येतील. दरम्यान एका पदासाठी इच्छुक उमेदवारास एकाच जिल्ह्यात एकच अर्ज सादर करता येणार आहे. एकाच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज केल्यास ते अर्ज बाद होणार आहेत. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल सोलापुरात उद्धव ठाकरे शिवसेनेची आढावा बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत मोठा राडा झाला. पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे आणि संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यासमोर गटबाजीचं दर्शन झालं. जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या हटावाच्या घोषणा देण्यात आल्या. बैठक अर्ध्यावरच गुंडाळण्याची नामुष्की ओढावली. दरम्यान सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या धर्तीवर काँग्रेसनं बोलवलेल्या बैठकीला उद्धव ठाकरे सेना तसंच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटानं दांडी मारली. त्याशिवाय मुंबईत शरद पवार यांनी बोलवलेल्या बैठकीला आमदार अभिजित पाटील वगळता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिघा आमदारांनी दांडी मारल्याचं सांगण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एमआयएम पक्ष स्वबळावर लढवणार आहे. या पक्षाचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी काल सोलापुरात पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली. आता सोलापूर जिल्हावासियांसाठी गुड न्यूज. येत्या एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सोलापूर मुंबई या मार्गावरची विमानसेवा आठवड्यातील सातही दिवस म्हणजे दररोज सुरू राहणार आहे. सध्या या मार्गावरची विमानसेवा मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार याप्रमाणे आठवड्यातील चार दिवस सुरू आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोलापूर मुंबई या मार्गावरच्या विमानसेवेसाठी संपूर्ण आठवडाभरासाठी स्लॉट मिळाल्यानं सलग सातही दिवस विमानसेवा सुरू ठेवण्याचा निर्णय स्टार एअर या विमान कंपनीनं घेतला आहे. कंपनीचे व्यवस्थापक सैंथीलाल राजा यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. दरम्यान गोवा मार्गावरच्या विमानसेवेची पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची सोलापूर गोवा आणि गोवा सोलापूर या दोन्ही मार्गावरची नव्वद टक्के तिकीटं आरक्षित झाली आहेत. या मार्गावरील विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळतोय. डिसेंबर महिन्यापासून या मार्गावरची सेवा देखील दररोज सुरू राहणार आहे. गोवा मार्गावरच्या विमानसेवेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला असून आता शनिवारऐवजी बुधवारी या मार्गावरची विमानसेवा सुरू राहणार आहे.
मुंबई मार्गावर सकाळच्या वेळी फ्लाईट असावं अशी सोलापुरातील विमान प्रवाशांची मागणी आहे. या मागणीच्या पूर्ततेसाठी नवी मुंबई इथल्या विमानतळावर स्लॉट मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सोलापुरात रक्तघटकांच्या टंचाईची आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. मागणीच्या तुलनेत रक्तघटकांचा पुरवठा कमी पडू लागला आहे. पुढील दोन दिवस पुरेल इतकाच साठा शिल्लक आहे. त्यानंतर गरज भासल्यास रुग्णांना रक्तघटक उपलब्ध करून देणं अशक्य असल्याचं डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे अध्यक्ष डॉक्टर सतीश मालू यांनी सांगितलं. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे रक्तदान शिबिरं झाली नाहीत. शिवाय ऐच्छिक रक्तदाते सणामुळे परगावी गेले, त्यातून रक्तघटकांचं संकलन झालं नाही. परिणामी रक्तघटकांची टंचाई निर्माण झाल्याचं ते म्हणाले. रक्तदात्यांनी रक्तदान करावं, त्याचबरोबर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सामाजिक संस्था आणि संघटना यांनी रक्तदान शिबिरं आयोजित करावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे. ई केवायसी अपूर्ण राहिलेल्या सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त तीन लाख पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांना चारशे सदुसष्ट कोटी पस्तीस लाखांच्या रुपयांची मदत मिळू शकलेली नाही. या संबंधित शेतकऱ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्यांना मदत मिळणार आहे. दरम्यान सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि महापुरानं बाधित झालेल्या विविध तालुक्यातील चार लाख तीन हजार शेतकऱ्यांना चारशे ऐंशी कोटींची नुकसान भरपाई मिळाली आहे. सोलापूर दिनांक मधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. दक्षिण काशी पंढरपुरात येत्या दोन तारखेला कार्तिकी वारीचा महासोहळा पार पडतोय. या निमित्तानं राज्याच्या कानाकोपऱ्यासह परराज्यातून येणाऱ्या वारकऱ्यांना आवश्यक सुविधा पुरविण्यासह सुलभ दर्शन मिळण्याला प्राधान्य द्यावं अशा सूचना राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल आढावा बैठकीत प्रशासनाला दिल्या आहेत. दक्षता आपली सामायिक जबाबदारी या संकल्पनेनुसार दक्षता जनजागृती सप्ताह साजरा करण्यात येत असून सोलापूर आकाशवाणी केंद्रात काल सहाय्यक निदेशक तथा स्थानिक प्रशासकीय अधिकारी अर्चिता ढेरे तसंच प्रसारण अधिकारी डॉक्टर सोमेश्वर पाटील यांच्या समवेत केंद्रातील उर्वरित सर्व अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांनी सामूहिक सत्यनिष्ठेची शपथ ग्रहण केली. सोलापूर शहर आणि जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीनं सोलापुरातील Sushilkumar Shinde college of physical एज्युकेशनमध्ये काल सत्तराव्या राज्यस्तरीय ज्युनियर बॉल बॅडमिंटन स्पर्धेला उत्साहात प्रारंभ झाला. या स्पर्धेत पुणे आणि हिंगोली इथल्या संघांनी विजयी सलामी दिली. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं दूषित पाण्यातून गॅस्ट्रोची साथ पसरली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. येत्या तीन नोव्हेंबरला जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात सकाळी दहा वाजता लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिवाळी सुट्टीनंतर आजपासून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा सुरू होत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सत्र परीक्षांना आजपासून प्रारंभ होतोय. सोलापूर शहरातील सांडपाणी सांडपाण्यासाठी तयार करण्यात येणाऱ्या पाच नाल्यांच्या आराखड्याला महापालिकेच्या बैठकीत काल मंजुरी देण्यात आली आहे. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूरचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान एकतीस पूर्णांक चार दशांश, किमान तापमान चौतीस अंश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. हैदराबाद गॅझेट संदर्भातील शासन निर्णयाला स्थगिती देण्यास काल सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. सोलापूरसह राज्यातील अठ्ठावीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आरक्षणाचा कार्यक्रम जाहीर. सोलापूर जिल्ह्यात येत्या शनिवारपासून सुरू होणार यंदाचा ऊस गाळप हंगाम. आणि सत्तराव्या राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेला काल सोलापुरात उत्साहात प्रारंभ. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. हैदराबाद गॅझेट संदर्भात.